ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव महल्ले यांच्यावर प्राणघातक हल्ला, आरोपींना अटक करून कठोर कारवाईची मागणी. अकोला येथील ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव महल्ले यांच्यावर 19 मार्च रोजी रात्री प्राणघातक हल्ला करण्यात आला. खदान पोलीस स्टेशन परिसरातील ST वर्कशॉपच्या मागील रस्त्यावर 3 ते 4 युवकांनी त्यांना अडवून बेदम मारहाण केली. या हल्ल्यात महल्ले गंभीर जखमी झाले असून त्यांच्या हेल्मेटसह तुकडे झाले आहेत. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ मूर्तिजापूर तालुक्यातील या पत्रकारांनी एकत्र येत आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाईची मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माननीय तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलंय. पत्रकार महल्ले हे सामाजिक प्रश्नांवर स्पष्ट आणि परखड मत मांडत असल्यानं हा हल्ला नियोजित होता का याचा सखोल तपास करून सूत्रधारांना उघड करावे अशी मागणीही करण्यात आली आहे. पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी असा आग्रह व्यक्त करण्यात आलेला आहे. हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही पत्रकारांनी दिलाय. यावेळी प्राध्यापक अविनाश बेलाडकर, दीपक अगरवाल, प्राध्यापक दीपक जोशी, जिल्हाध्यक्ष ग्रामीण पत्रकार संघ विलास नसले, संतोष माने, मिलिंद जामनिक, गौरव अगरवाल, अंकुश अगरवाल, रोहित सोळंके, अजय प्रभे, श्याम वाळस्कर, प्रतीक कुरेकर, सुमित सोनवणे, दीपक थोरात, विलास वानखडे, श्याम काकडे, धन्या सपकाळ, नागोराव तायडे आदी पत्रकार उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा तथा अकोला विशेष प्रतिनिधी प्रदीप गावंडे.
अकोला येथील जुने जाणते पत्रकार विठ्ठलराव महल्ले यांच्यावर दिनांक 19 रोजी ते आपलं सर्व कार्य आटोपून घरी जाताना काही टवाळखोर मुलांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि त्यामध्ये ते जखमी झाले. विशेष म्हणजे काही कारण नसताना असा हल्ला होणे ही अतिशय चिंतेची बाब आहे आणि चिंतनाची देखील बाब आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जिथे जिथे निर्माण होत असेल त्या ठिकाणी लक्ष देणे आता गरजेचं झालेलं आहे. हा हल्ला पूर्वनियोजित होता किंवा कोणत्या कारणाने होता, तो कोणी घडून आणला का, त्याच्या मागील कोणी आका दुसरा आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं तपास यंत्रणेने दिली पाहिजेत. त्यामुळे मूर्तिजापूर तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांच्या वतीने आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि पत्रकारांवरील हल्ले बिलकुल खपून घेतले जाणार नाहीत. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा खांब आहे असं म्हटलं जाते आणि त्या खांबावर जर असे हल्ले होत असतील तर हे कुठेतरी फार गंभीर बाब आहे. याची काळजी आणि शासनाने घेतली पाहिजे आणि ज्या लोकांनी हे हल्ले केलेले आहेत त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अकोल्यातील ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला हा अत्यंत निषेधार्ह प्रकार आहे. कारण अशा प्रकारचे हल्ले जर पत्रकारांवर होत असतील तर त्यांनी पत्रकारिता कशा पद्धतीनं करायची हा मोठा प्रश्न एकूणच समाजाच्या समोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या संदर्भात प्रशासन जागरूक असलं पाहिजे आणि प्रशासनाने पत्रकारांच्या संरक्षणाचा जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी अत्यंत प्रखरपणे, काटेकोरपणे केली पाहिजे, अशी आमची सर्व मूर्तिजापूर शहरातील आणि तालुक्यातील पत्रकार बांधवांची मागणी आहे. आणि त्या संदर्भात आम्ही आज इथे उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार मॅडमला निवेदन देणार आहोत. हल्लेखोरांवर लवकरात लवकर कारवाई करण्याची आमची मागणी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.